shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गणेश जयंती दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला साजरी केली जाते. पौराणिक कथेनुसार श्री गणेशाचा जन्म माघ शुक्ल चतुर्थीला झाला होता, म्हणून या तिथीला गणेश जयंती म्हटलं जातं. यंदा गणेश जयंतीला रवियोग तयार होत असून रात्री भद्रा तर दिवसभर पंचक पाळलं जाणार आहे. हिंदू धर्मात माघ महिन्याला विशेष महत्त्व आहे. व्रतवैकल्याचा महिना म्हणून माघ महिन्याची ओळख आहे. हा महिना गणपतीला विशेषतः समर्पित आहे. संपूर्ण देशात गणेश जयंतीला विविध नावाने ओळखलं जातं, जसं की maghivinayakchaturthi, तिलकुट चतुर्थी आणि वरद चतुर्थी. धार्मिक मान्यतानुसार या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा केल्याने, सेवा केल्याने व्यक्तीला बुद्धी, बळ आणि सुख समृद्धी प्राप्त होते. पंचांगानुसार यावर्षी माघी गणेश जयंती 1 फेब्रुवारीला साजरी केली जाणार आहे. गणेश जयंतीच्या दिवशी गणेश पूजा करण्यासाठी शुभ मुहूर्त सकाळी 11:38 ते दुपारी 1:40 असणार आहे. त्यानुसार पूजेला 2 तास 2 मिनिटाचा आपल्याला कालावधी हा मिळणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला याच वेळेमध्ये गणपती बाप्पांची विधिवत पूजा आणि सेवाही करायची आहे. आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर या दिवशी काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्यावर विशेषतः गणपती बाप्पांची कृपाही होत असते. आणि म्हणूनच माघी गणेश जयंतीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हिरव्या मुगांचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व दोष तर दूर होणारच आहेत, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला अजिबात विसरू नका. गणेश जयंतीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा आपल्याला 11 वेळा जप हा करायचा आहे. कारण असं म्हटलं जातं, ब्रह्ममुहूर्तावर केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला 100 पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला स्नानही करायची. स्नान केल्यानंतर जर तुम्हाला शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला विधिपूर्वक देवपूजाही करून घ्यायची. सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची विधिपूर्वक पूजाही करून घ्यायची. जर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्यांना तामणामध्ये घ्यायचं आहे. त्यांना तुम्ही जलाभिषेक करू शकतात किंवा तुम्ही पंचामृताने अभिषेक हा करू शकतात. गणपती बाप्पांवर आपल्याला 11 पळी पाणी हे अर्पण करायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला निरंतर ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचं आणि त्यानंतर हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते, तसेच त्यांच्यावर अखंड गणपती बाप्पांची कृपाही होते. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीला पुन्हा स्वच्छ पुसून त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल तसेच 21 दुर्वांची जुडी अर्पण करायची. जुडी अर्पण करताना सुद्धा आपल्या मनातली इच्छा बोलून गणपती बाप्पांच्या मस्तकाला जुडी लावायची आणि त्यांच्या हातावर ही जुडी जी आहे दुर्वाची अर्पण करायची. तसेच त्यांना हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची. तसेच त्यांना गोडाचा नैवेद्यसुद्धा दाखवायचा. या दिवशी तिळाचा नैवेद्य गणपती बाप्पांना अर्पण करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. म्हणून तुम्ही तिळाचे मोदक बनवू शकतात किंवा तिळाचे लाडू हे गणपती बाप्पांना अर्पण करू शकतात. तसेच या दिवशी शिवपरिवाराच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. जसं की आपल्याला महादेवांची पूजा करायची आहे, माता पार्वतीची पूजा करायची आहे, भगवान कार्तिकेयांची पूजा करायची आहे, तसेच नंदी महाराजांची सुद्धा पूजाही करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला गणेश मंत्राचा, गणेश चालिसा किंवा गणेश स्तोत्राचं पठण हे करायचं आहे किंवा तुम्ही गणपती अथर्वशीर्षमचं सुद्धा पठण हे करू शकता. तसेच आपल्याला गणेश चतुर्थीच्या व्रतकथेचं पठण किंवा श्रवण हे करायचं आहे. तसेच जेव्हा आपण ह्या सर्व सेवा करणार असेल तेव्हा आवर्जून आपल्या मुलांनासुद्धा आपल्या बाजूला बसवायचं. असं केल्यामुळे त्याचा लाभ जो आहे तो आपल्या मुलांनासुद्धा होत असतो. तसेच आपल्याला आपल्या मुलांकडनं सुद्धा काही सेवा ह्या करून घ्यायच्यात. मुलांच्या हाताने गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल, दुर्वा ह्या अर्पण करायला लावायचे. तसेच त्यांचं नामस्मरण करायला लावायचं आहे. पूजा करून झाल्यानंतर आपल्याला विधीपूर्वक गणपती बाप्पांची आरतीही करून घ्यायची. शेवटी आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांबद्दल आपल्याला क्षमा याचनाही करून घ्यायची आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला गणेश जयंतीच्या दिवशी संध्याकाळी 6 वाजल्यापासून तुम्ही अगदी रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा करू शकता. आता हा उपाय आपल्याला का करायचा, जर तुमची मुलं वारंवार आजारी पडत असतील, चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असतील, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल किंवा ते खूप शिकलेले त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, त्यांचा विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील, संतान प्राप्तीकरता समस्या येत असतील, तर आवर्जून प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याकरता हा उपाय जो आहे तो करायचा. तसेच तुमची मुलं शिक्षणानिमित्त किंवा नोकरी व्यवसायानिमित्त बाहेरगावी असतील तर हा उपाय कसा करायचा ते सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आता ह्या उपायाकरता आपल्याला 108 हिरवे मूग हे लागणार. जे हिरवे मूग आपण घ्यायचे आहेत ते व्यवस्थित पाहून घ्या, ते अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले किंवा खराब झालेले नसावे. आता हे हिरवे मूग जे आहेत ते आपल्याला एका वाटीमध्ये ठेवून घ्यायचे आहेत. आता जर तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला 108 हिरवे मूग आणि एक हिरव्या रंगाचा कपडा हा घ्यायचा. आता तुम्हाला 2 मुलं असतील तर तुम्हाला 108 108 हिरवे मूग 2 वेळा घ्यायचे, तसेच 2 हिरव्या रंगाचे कपडे हे घ्यायचे. एका मुलाकरता वापरलेले उपायाच्या ज्या वस्तू आहेत त्या दुसऱ्या मुलाकरता तुम्हाला वापरता येणार नाही.
हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर निश्चितच त्याच्यामध्ये आपल्याला सफलताही प्राप्त होत असते. आता आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं, तसेच जे 108 हिरवे मूग घेतले होते ते सुद्धा आपल्याला घेऊन बसायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांना हळद कुंकू लावून घ्यायचं आहे, तसेच स्वतःला सुद्धा हळद कुंकू लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर जो हिरवा रंगाचा कपडा आपण घेतला होता तो गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आहे. आता जे आपण 108 हिरवे मूग घेतले होते त्याच्यातला एक दाणा आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायचा आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या मनातली इच्छा बोलून जे आहे तो हिरव्या मुगाचा दाणा जो आपण गणपती बाप्पांसमोर हिरव्या रंगाचा कपडा ठेवला आहे त्यावर ठेवायचा आहे. पुन्हा आपल्याला दुसरा हिरव्या मुगाचा दाणा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा. आपल्या मनातली इच्छा बोलून तो दाणासुद्धा आपल्याला त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावर ठेवायचा आहे. अशा रीतीने आपल्याला 108 वेळा हिरवे मूग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. 108 वेळा आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि 108 वेळा आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलून ते दाणे जे आहेत ते आपल्याला त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावर ठेवायचे आहेत. त्यानंतर आपण जे हिरव्या रंगाच्या कपड्यामध्ये ते हिरवे मूग ठेवले त्याची एक पोटलीही तयार करून घ्यायची आणि ही पोटली आपल्याला गणपती बाप्पांसमोरच ठेवायची. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे गणपती बाप्पांना प्रार्थना करायची. आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहे, दारिद्र्य आहे ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची किंवा आपल्या मुलांची एखादी कोणती इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती इच्छा पूर्ती करण्याकरता सुद्धा आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. काही वेळाकरता ही पोटली गणपती बाप्पांसमोर तशीच ठेवायची आणि त्यानंतर ती पोटली तिकडनं उचलायची आहे आणि आपली मुलं जिथे झोपतात त्यांच्या उशाखाली नेऊन आपल्याला ठेवायची. आता तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला एक पोटली तयार करायची, दोन मुलं असतील तर दोन मुलांकरता वेगवेगळ्या दोन पोटल्या ह्या तयार करायच्या आणि त्यांच्या उशाखाली नेऊन ठेवायच्यात. आता मुलं शिक्षण किंवा नोकरीनिमित्त बाहेर असतील तर काय करायचं? तर ह्याच पद्धतीने आपल्याला 108 हिरव्या मुगांची पोटलीही तयार करून घ्यायची आणि आता आपल्या मुलांचा फोटो असेल किंवा त्यांची एखादी वस्तू असेल तर त्यासमोर आपल्याला ही पोटली नेऊन ठेवायची. संपूर्ण रात्रभर ही पोटली आपल्याला तिकडेच ठेवायची. दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं, सकाळी लवकर उठायचे, स्नान करायचे, देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला ही पोटली तिकडनं उचलायची आणि आपल्याला घेऊन जायचे आपल्या जवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये जाताना आवर्जून आपल्या मुलांनासुद्धा बरोबर घेऊन जा. तसेच गणपती बाप्पांना प्रिय असणारे दुर्वा, जास्वंदाचं फूल, तसेच धूपदीप, अगरबत्ती आणि गोडाचा नैवेद्यसुद्धा घेऊन जा. सर्वप्रथम मंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा, गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे, जास्वंदाचं फूल, दुर्वा ह्या अर्पण करून घ्यायच्यात आणि त्यानंतर आपल्या मुलांच्या मनातली इच्छा बोलून आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, विघ्न, दोष, दारिद्र्य दूर करण्याकरता मनोभावे गणपती बाप्पांना प्रार्थनाही करायची आणि त्यानंतर ही जी पोटली आपण घेऊन गेलेले ती पोटली आपल्याला गणपती बाप्पांच्या मस्तकाला लावायची आणि त्यांच्या चरणावर अर्पण करायची आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, कारण गणेश जयंतीच्या दिवशी गणेश तत्व नेहमीच्या तुलनेत 1 सहस्त्रपटीने जास्त कार्यरत असतात आणि जर हा उपाय जाऊन आपण मंदिरामध्ये केला तर आपल्याला केलेल्या उपायाचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व दोष, दारिद्र्य, सर्व संकट साक्षात गणपती बाप्पा दूर करतील. म्हणूनच प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याकरता हा प्रभावी उपाय करायचा आहे. म्हणून व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.